ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव फुले या माणसाशी झालं. पण हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यांना ध्यास होता तो शिक्षणाचा. त्यावेळी बायांनी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती बर का. बाईच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली चूल. त्यावेळी स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव व्हायचा आणि या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. आणि शिक्षणाचा ध्यास हे एकच खूण ज्योतिरावांच्या डोक्यात असायचं. असं शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते. तेव्हा तेथील फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या की मिस्टर फुले, तुम्ही शिक्षणाचा प्रसार करत आहात, पण आधी तुम्ही स्त्रीला शिक्षित करा. Because if a woman will educated then whole house will educated. पण तुम्ही लोक स्त्रीला घराच्या बाहेरच येऊ देत नाही. So bad, so bad Mister Phule. Mahatma फुलेंना ते आवडलं नाही. ते आले, ते माझ्याकडे पाटी पेन्सिलच घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, माझा अभ्यास सुरू झाला. बघता बघता मी लिहायला शिकले, वाचायला शिकले. बे के बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार सार सार, आणि काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय 1 जानेवारी 1848 साली आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. पण शिकायला पोरी मात्र 5च. आपल्या मुलींना शिकायला पाठवायला पालक तयारच होईनात. ते म्हणतात ना, झोपलेल्या माणसाला जाग करणं फार सोपं असतं. झोपलेल्या माणसाला जाग करणं फार सोपं असतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला जागच करता येत नाही. शेरपाटासारखं जगला तर आयुष्य तमाम होऊन जाईल. जर वाघासारखं जगला तर, वाघासारखं जगायला शिका तरच आपलं नाम होईल. वाघासारखं जगायला शिका तरच आपलं नाम होईल. आम्ही शिक्षणाचा ठसा तर घेतलाच होता, पण पालक आपल्या मुलांना शिकवायला पाठवतच नव्हते. समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हेकोई सुरू झाली होती. अहो, त्या धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म असतो? एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतला तर कोणता धर्म बुडतो? मी शेण फेकलं तरी सहन केलं, दगड फेकलं तरी मी सहन केलं, शिव्या दिल्या, थुंकलं तरी मी सगळं सहन केलं. पण आता आमच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. तेवढ्यात एक धटिंगर माझ्या समोर येतो आणि मला म्हणतो, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण?
कदाचित त्याला माहीत नसावं. आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी होतो. आरसा घेतला आणि सन्नकन त्याच्या कानाखाली वाजवलं आणि सुनावलं, आज आलायस, आज आलायस, थोबडं फुटलंय, पुन्हा जर दिसलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची असो, धर्माची असो, ती नेहमीच अन्यायाची बळी पडत आलेली आहे हो. एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिनं सती जायचं. आता नवरा मेला यात तिचा काय दोष? सती प्रथा, केशवपण या सर्व रूढींना आम्ही विरोध केला. एका विधवेच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. हळूहळू तो मोठा होऊ लागला. आम्ही त्याला वाढवलं, मोठं केलं, त्याला डॉक्टर सुद्धा बनवलं. त्याच्या लुटू लुटू पावलांनी आमचं अंगण असं भरून जायचं. पण एक विचित्र घटना घडली. पुण्यात प्लेगची साथ पसरली. इकडे तिकडे सगळ्या माणसांचा मृत्यू होऊ लागला. तेव्हा आम्ही यशवंताला म्हटलं, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उभारावं लागेल. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. मी आणि यशवंत रुग्णांची सेवा करू लागलो. प्लेग हा संसर्गजन्य आजार होता. तो कधी ना कधी आम्हाला होणारच होता. तरीही आम्ही स्वतःची काळजी न करता लोकांची सेवा करत होतो, कारण आम्ही ठसा घेतला होता तो लोकांच्या सेवेसाठीच. आणि ही सेवा करताना आम्हाला मरण जरी आलं तरी मरणा तुझं स्वागत आहे रे, मरणा तुझं स्वागत आहे रे. आपल्या देशात मुलींना शिकण्यासाठी संधी मिळत नाही. अनेक मुली खूप हुशार असतात, पण त्यांना शिकवलं जात नाही. त्यामुळे मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, मुली वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शुद्ध खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, एका अविद्येने केले. अरे अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहेस. भगव्याची रक्षणी तू या स्वराज्याची देणं आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊ सावित्रीची लेक आहेस, तू जिजाऊ सावित्रीची लेक आहेस. धन्यवाद.